हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वाळवेकर वसाहतीतल्या गल्ली नंबर दहा मध्ये ठेकेदाराच्या चुकीच्या पद्धतीनं टाकलेल्या पाईपमुळे सांडपाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे अनेक कुटुंबांमध्ये वादावादीचे प्रसंग उद्भवत आहेत. या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेविरोधात आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याची दखल घेऊन मुख्याधिकारी अजय नरळे यांनी बांधकाम अभियंता प्रियांका भाट तसंच मीरासाहेब शिंगे यांच्यासह प्रत्यक्ष जागेवर जाऊन सांडपाण्याची पाहणी केली आणि तातडीनं ही समस्या सोडवण्याचे निर्देश संबंधितांना दिले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वाळवेकर नगर वसाहतीमध्ये गटारीचं सांडपाणी वाहून नेण्यासाठी ठेकेदारानं पाईप टाकली आहे. मात्र त्याचं काम निकृष्ट पद्धतीचं झालंय. त्यामुळे सांडपाणी रस्त्यावर साचून राहतंय, तसंच अनेकांच्या दारात पसरतंय. याविषयी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना शहर प्रमुख अजित उगळे यांनी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार केली. त्याची दखल घेऊन मुख्याधिकारी अजय नरळे, बांधकाम अभियंता प्रियांका भाट आणि मीरासाहेब शिंगे यांनी थेट वाळवेकर वसाहतीत जाऊन या कामाची पाहणी केली. त्यावेळी ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं सांडपाण्याची पाईप टाकल्याचं आढळलं. त्यामुळं पूर्ण वसाहतीतल्या सांडपाणी पाईपचा सर्व्हे करून या समस्येचं निराकरण करण्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना मुख्याधिकारी नरळे यांनी दिल्या. पायाभूत सुविधांच्या प्रश्नांवर मुख्याधिकारी अजय नरळे आणि बांधकाम अभियंता प्रियांका भाट यांनी तत्परता दाखवल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.